I I T Baba हे नेहमी सध्या भरपूर चर्चेमध्ये असतात. विविध वक्तव्यांवरून ते नेहमी चर्चेत असतात. विविध विषयावर ते नेहमी आपलं मत मांडतात किंवा बोलतात. I I T Baba यांचं खरं नाव I I T Baba यांचं खरं नाव तर अभय सिंग आहे, परंतु त्यांना I I T Baba म्हणून ओळखलं जातं. तर सध्या जी माहिती मिळतीये तर अभय सिंग अर्थातच I I T Baba यांना जेल झाली होती, त्यांना अटक झालं होतं. तर त्याविषयी नवीन माहिती समोर आलेली आहे. तर I I T Baba यांच्याकडे मिळालेल्या माहितीनुसार I I T Baba यांच्याकडे अंमली पदार्थ, गांजा व तसेच इतर अंमली पदार्थ हे सापडले होते. त्यामुळे त्यांना अटक करण्यात आलेली होती. जामीन देखील मिळाली, सुटका देखील झाली, परंतु त्यांना अटक करण्यात आली होती. मिळालेल्या माहितीनुसार सूत्रांनुसार जयपूरमधील एका हॉटेलमधून त्यांना अटक करण्यात आली होती. जयपूरमधील एका हॉटेलमध्ये ते थांबलेले होते. तिथून त्यांना तिथेच अंमली पदार्थ त्यांना पोलिसांना सापडले व तिथेच त्यांना अटक करण्यात आली होती, अशी माहिती समोर येते. खरं पाहिलं तर कुंभमेळ्यापासून कुंभमेळ्यापासून I I T Baba हे प्रसिद्ध झाले, त्यांना प्रसिद्धी मिळाली. विविध इंटरव्ह्यू त्यांचे घेण्यात आले, ते विविध इंटरव्ह्यूमध्ये आपल्याला दिसले, त्यांचे विविध वक्तव्य हे प्रसिद्ध झाले. तर तिथूनच कुंभमेळ्यापासून त्यांना प्रसिद्धी मिळाली होती. आता काही दिवसांपूर्वीच I I T Baba यांची भविष्यवाणी ही अतिशय प्रसिद्ध झालेली होती. I I T Baba यांनी भविष्यवाणी केली होती भारत आणि पाकिस्तान यांच्या क्रिकेट मॅचवरून. मी आधीच सांगतो, यावेळी पाकिस्तान जिंकणार आहे. भारतीय टीम किंवा विराट कोहलीने कितीही जोर लावला, भारतीय टीम आणि विराट कोहली यांनी कितीही जोर लावला तरी भारत जिंकणार नाही. तर असं त्यांनी वक्तव्य केलं होतं, असं त्यांनी भविष्यवाणी केली होती. आणि भारत त्यांचं त्यांचं वक्तव्य हे फेल ठरलं, खोटं ठरलं, भारत जिंकला. त्यातल्या त्यात विराट कोहलीनं तर सेंचुरी मारली, तर तिथे त्यांची प्रसिद्धी कमी झाली अशी सुद्धा माहिती समोर आली. आणि त्यानंतर त्यांनी ही संपूर्ण भविष्यवाणी झाली क्रिकेट मॅचवर भारत आणि पाकिस्तानची जी भविष्यवाणी त्यांनी केली होती की पाकिस्तान जिंकणार परंतु भारत जिंकला, तर त्यानंतर त्यांनी एक वक्तव्य परत केलं, त्यांनी स्पष्टीकरण दिलं असं आपण म्हणू. ते म्हणाले, मी तुमच्या सगळ्यांची माफी मागतो, ही सेलिब्रेशनची वेळ आहे, सगळेजण सेलिब्रेशन करा, मला मनातल्या मनात भारत जिंकणार हे माहीतच होतं, असं ते म्हणाले. तर I I T Baba यांचा I I T म्हणतात, नक्कीच त्यांचं शिक्षण फार मोठं आहे. आपण जर त्यांची माहिती घेतली, मिळालेल्या माहितीनुसार जर पाहिलं तर I I T बॉम्बेमधून बी टेक त्यांनी केलेलं आहे. त्यानंतर डिझाईन म्हणा, मीडिया किंवा फोटोग्राफी हे ते सुद्धा शिकलेले आहेत. एवढंच नाही तर कॅनडामध्ये कॅनडामध्ये त्यांनी तीन लाख पर महिना असलेली नोकरी तीन लाख पर महिना असलेली नोकरी केली, परंतु तीनच महिने केली. मिळालेली अशी माहिती आहे की तीनच महिने त्यांनी केली, परंतु हे सगळं सोडून ते अध्यात्माकडे वळाले असं सुद्धा माहिती समोर येते. त्यानंतर ते कुंभमेळ्यात आपल्याला दिसले आणि तिथूनच खरं पाहिलं तर त्यांना प्रसिद्धी मिळालेली आहे. जी मिळा आता सध्या आपण बघतो तर तिथूनच कुंभमेळ्यातूनच त्यांना खरी प्रसिद्धी मिळाली आणि त्यानंतर विविध मीडियामध्ये, विविध इंटरव्ह्यू यामध्ये ते तुम्हाला दिसले. तर I I T Baba यांना अटक झाली होती, सुटकाही झाली आहे. अंमली पदार्थ त्यांच्याकडे मिळाले होते, परंतु प्रमाण अतिशय कमी होतं.
तर त्याबद्दल तेवढीच माहिती सध्या समोर आलेली आहे सूत्रानुसार. तर त्यांची सुटका झालेली आहे. बाकी I I T Baba यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे हे नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट नक्की करा. बाकी व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.